शहादा येथील गांधीनगरमधील सिंधी कॉलनीतील सिंधी राजा गणेश मंडळाची आगमन मिरवणूक विकास हायस्कूल मागून एच डी एफ सी बँकेच्या जवळून ढोल ताशांच्या गजरात पुरुषांच्या आणि महिलांच्या नृत्यात काढण्यात आले. यावेळी सिंधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही आगमन मिरवणूक एच डी एफ सी बँकेपासून ते सिंधी कॉलनीतील झुलेलाल मंदिरापर्यंत काढण्यात आले. यावर्षी मंडळाच्या वतीने बारा ज्योतिर्लिंगाचे भव्य दर्शन ठेवण्यात आले आहे. तरी सर्व शहादेकरांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा असे सिंधी राजा गणेश मित्र मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सिंधी राजा गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी अनेक प्रकारचे देखावे शहादेकरांसाठी सादर करीत असतात. तर यावर्षी बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा तयार करण्यात आला आहे. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तूच विघ्न हरता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्न हरता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. आशेची हाक तू, मायेचा हात तू, सोनेरी किरणांची सुंदर पाहत तू. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.